नमस्कार मित्रांनो, मी अविनाश चौरे मराठी कट्टावरती तुमचं स्वागत करतो. या ठिकाणी Maharashtra lokseva Ayog याच्यामध्ये बघा, महाराष्ट्र गट क सेवा संयुक्त पूर्व परीक्षा 2024, जाहिरात क्रमांक 49/2024. याच्यामध्ये बघा, एक विविध संवर्गातील या ठिकाणी एकूण 1333 पदांच्या जागा होत्या आणि याची या ठिकाणी एक्झाम जी आहे फेब्रुवारी 2 तारखेला होणार होती, तर त्याच्यात झालेला बदल हा तुम्हाला माहित असेल. तर यामध्ये बघा वेगवेगळे संवर्ग दिलेले आहेत, उद्योग निरीक्षक, कर सहाय्यक, तांत्रिक सहाय्यक, बेलीफ व लिपिक गट क आणि लिपिक टंकलेखक. तर याच्यामध्ये बघा प्रत्येकी जे 4 आणि 5 अनुक्रमांक आहेत, 17 आणि 786 जागा दिलेल्या आहेत. या ठिकाणी टोटल मिळून 803 जागा होतात. याच्यामध्ये बघा RTI च्या इन्फॉर्मेशन नुसार या ठिकाणी 140 जागा वाढल्या जाऊ शकतात. या संदर्भात आलेली न्यूज थोडक्यात बघूया. तर मंडळी या ठिकाणी बघा, हे राईट टू इन्फॉर्मेशन ऍक्ट नुसार जी माहिती भेटलेली आहे RTI नुसार या ठिकाणी बघा तुम्ही स्टेटस याचं या ठिकाणी विनंती जी निकाली लागलेली आहे ही 28/1/2025 ला. यामध्ये दोन जाहिरातांसाठी ज्या जागा होत्या अतिरिक्त ते मागवल्या गेल्या होत्या. जाहिरात क्रमांक 48/2024 महाराष्ट्र गट ब अराजपत्रित सेवा संयुक्त पूर्व परीक्षा 2024 करता अतिरिक्त मागणी पत्रासंदर्भात माहिती कार्यालयीन अभिलेखावर उपलब्ध नाही असं आलेलं आहे. आणि जाहिरात क्रमांक 49/2024 महाराष्ट्र गट क सेवा संयुक्त पूर्व परीक्षा 2024 करिता लिपिक संवर्गासाठी शासनाच्या विविध विभागाकडून एकूण 140 पदाचं अतिरिक्त मागणी पत्र प्राप्त झाले आहे. या पद्धतीचं या ठिकाणी आलेलं आहे. जर तुम्हाला कन्फर्मेशन करायचं असेल तर खाली टेलिफोन नंबर सुद्धा दिलेला आहे, त्यावरती तुम्ही कॉल करून या ठिकाणी कन्फर्म करू शकता. तर या पद्धतीने हे जे 140 पदाचं अतिरिक्त मागणी पत्र आहे हे आयोगाला प्राप्त झालेलं आहे. तर त्यानुसार तर अजून महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या या ठिकाणी वेबसाईटवरती कोणतंही नोटिफिकेशन आलेलं नाहीये त्या संदर्भात जागा वाढीचं, तर लवकरच येईल अशी अपेक्षा करतो. पण जर वाढलं तर त्यामध्ये बघा लिपिक टंकलेखक अगोदर 803 जागा होत्या, यानुसार RTI नुसार जर 140 जागा वाढल्या तर अगोदरच्या 803 आणि आजच्या 140 अशा एकूण मिळून 943 जागा होतील. आणि जे ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये 1333 जागा होत्या त्याच्यामध्ये 140 ॲड केल्या तर 1473 जागा एवढ्या होऊन जातील. ह्या जागा महाराष्ट्र गट क सेवा पूर्व परीक्षा 2024 साठी आहेत. तर मित्रांनो अशा प्रकारे यामध्ये बघा महाराष्ट्र गट क सेवा संयुक्त पूर्व परीक्षेसाठी RTI नुसार जी माहिती भेटलेली आहे त्यानुसार जागा वाढून येऊ शकतात. त्या संदर्भातलं लवकरच नोटिफिकेशन जर जारी झालं तर तेही तुम्हाला कळवण्यात येईल. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला या ठिकाणी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ सर्वांपर्यंत शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.